मित्रांनो, बिझीलँड येथील गुरुकृपा गार्मेंट्सच्या व्यवस्थापकाने दुकान मालकाची त्रेपन्न लाख रुपयांची फसवणूक केल्याचे प्रकरण समोर आले आहे, जिथे आरोपीने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण सर्वोच्च न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळला. यानंतर अमरावतीमध्ये या प्रकरणाचा तपास करणाऱ्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अखेर मंगळवारी आरोपी अनिल पंजवानी याला अटक केली. न्यायालयाने त्याला सात दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहे. मित्रांनो, या प्रकरणात पोलीस पुढील तपास करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमर आहुजा यांचे बिझीलँडमध्ये गुरुकृपा गार्मेंट्स नावाचे दुकान आहे. अनिल पंजवानी या दुकानात मॅनेजर म्हणून काम करायचा. मग एक चांगला मित्र आणि भाऊ असल्याने अमरने संपूर्ण व्यवसाय अनिलकडे सोपवला आणि त्याशिवाय तो त्याला चांगला पगारही देत असे. पण पैशाच्या लोभापोटी अनिलने दुकानात आणि गोदामात ठेवलेले लाखो रुपयांचे सामान दुसऱ्याच व्यावसायिकाला विकले आणि ते लाखो रुपये हडप केले. परंतु ही बाब दुकान मालक अमर आहुजा यांना कळली तेव्हा त्यांना व्यवहारात त्रेपन्न लाख अडुसष्ट हजार रुपयांचा फरक लक्षात आला, ज्यामध्ये दुकानातील पस्तीस लाख शहात्तर हजार रुपयांच्या वस्तू आणि सतरा लाख ब्याण्णव हजार रुपयांची वसुली समाविष्ट होती. त्यानंतर फसवणुकीचे संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. मित्रांनो, सुरुवातीला काही व्यावसायिक संघटनांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, पण अखेर अमर आहुजा यांनी पोलिसांचे दरवाजे ठोठावले आणि न्याय मागितला. आरोपी अनिल पंजवानी यांनी सर्वोच्च न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता, परंतु तो फेटाळण्यात आला. मित्रांनो, आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मंगळवारी अनिल पंजवानी याला अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.